नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत राज्यात मुसळधार पावसाचा इशारा कायम, या जिल्ह्यांना I am D ने दिला ऑरेंज अलर्ट. हवामान विभागाने आज देखील राज्यातील काही भागात अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवला आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता असल्याने नागरिकांनी काळजी घ्यायचे आवाहन करण्यात आले आहे. आज काही जिल्ह्यात येलो तर काही जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. कोकणात पावसाचा जोर कायम असून रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्गाला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर पुणे व सातारा जिल्ह्याला देखील ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मुंबई, पालघर, ठाणे जिल्ह्याला येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. विदर्भातील काही जिल्ह्यात देखील पावसाचा येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया यांचा समावेश आहे. आज समुद्र सपाटीवर असलेल्या कमी दाबाचा पट्टा दक्षिण गुजरात ते उत्तर केरळ किनारपट्ट्यापर्यंत सक्रिय आहे. आज बंगालच्या उपसागराच्या उत्तर भागात आणि पश्चिम बंगाल व बांगलादेश लगताच किनार किनारी भागात कमी दाबाचा क्षेत्र तयार झालेला आहे. पुढे पाच ते सात दिवस तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भात आज बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढील पाच ते सहा दिवस मध्य महाराष्ट्र, दोन ते तीन दिवस मराठवाडा व विदर्भात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. विदर्भात तीस आणि एकतीस जुलै व एक ऑगस्टला बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज साताऱ्याच्या घाट विभागात तुरळक ठिकाणी अत्यंत जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर पुण्यातच घाट विभागात तुरळक ठिकाणी खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी खूप जोरदार तसेच मेघगर्जनांसोबत विजांचा कडकडाटचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. अठ्ठावीस ते तीस जुलै रोजी विदर्भात मेघगर्जना व विजांचा कडकडाट सहित पाऊस पडण्याची शक्यता, त्यामुळे विदर्भात तीन दिवस येलो जाहीर येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. धन्यवाद. धन्यवाद.